जय नरहरी. सोनार समाजासाठी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ मिळावे म्हणून महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुंबई येथे अनंतराव उंबरकर यांच्या नेतृत्वात दिले निवेदन. महाराष्ट्र राज्यातील सोनार समाज, कारागीर, व्यावसायिक व दीनदुबळ्यांना त्यांचे हक्क व आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या समाजाला आर्थिक प्रवाहात सामावून घेऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी ऑल इंडिया सोनार फेडरेशनची स्थापना करण्यात आली. ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहन शेठ हिवरकर यांच्या नेतृत्वात अनेक वर्षांपासून समाजाच्या उत्थानासाठी गेले अनेक वर्ष ह्या राज्यात व देशात कार्य करते. ऑल इंडिया सोनार फेडरेशनची पाळेमुळे हे संपूर्ण महाराष्ट्र राज्य व देशातील विविध राज्यात सुद्धा घट्ट पसरलेले असून या संघटनेतर्फे मोठी मोठी अधिवेशन, आंदोलन समाजाला न्याय मिळावे म्हणून केले जातात. सराफा व्यवसाय हा पारंपरिक सोनार समाजाकडे असल्याने पूर्वी या समाजाकडे उच्चभ्रू म्हणून पाहिला जात असे. मात्र कालांतराने हा व्यवसाय व अन्य लोकांकडे गेल्याने सोनार समाजाची आर्थिक परिस्थिती विस्कटलेली असून आता हा समाज उच्चभ्रू न राहता आर्थिकदृष्ट्या मागासलेला बनला. या समाजाला आर्थिकदृष्ट्या बळ मिळावे म्हणून व समाजातील युवकांना व्यवसाय निर्मिती, शिक्षणात पुढे येण्यासाठी आर्थिक सहयोग मिळावे म्हणून आर्थिक विकास महामंडळाची अत्यंत आवश्यकता असून गेले अनेक वर्षांपासून शासन दरबारी वेळोवेळी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ मिळावे म्हणून ऑल इंडिया सोनार फेडरेशनद्वारे मागणी केली जात असून प्रत्येक वेळी आश्वासनच मिळाले. ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहन शेठ हिवरकर यांचे वाढदिवसाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री ह्यांना ऑल इंडिया सोनार फेडरेशन अंतर्गत अनंतराव उंबरकर यांच्या नेतृत्वात दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे श्री संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाची मागणी त्वरित पूर्ण करून सोनार समाजाचे आर्थिक विकास करण्यासाठी निवेदन सादर करण्यात आले. हे निवेदन स्वीकारताना गृहमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरच सोनार समाजाची प्रलंबित असलेली श्री संत शिरोमणी नर नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाची मागणी पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन ऑल इंडिया सोनार फेडरेशनच्या प्रतिनिधी मंडळाला दिले. ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहन शेठ हिवरकर यांचे मार्गदर्शनात अनंतराव उंबरकर यांचे नेतृत्वात सौ शुभांगीताई शेरेकर, योगेश बुडुखले, सुरेश सोनार, वसंतराव उंबरकर, आमदार सुखचैन संचेती यांचे प्रमुख उपस्थितीत निवेदन देण्यात आले. धन्यवाद. जय नरहरी.